Hemant Mangale चॅनलमध्ये मी प्राध्यापक Hemant Mangale आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, यावर्षीपासून इयत्ता 11वीचे ऑनलाईन प्रवेशास सुरुवात झालेली आहे आणि पुष्कळांचे जे प्रवेश आहेत ते निश्चित झालेले आहेत, परंतु अजूनही असे काही विद्यार्थी आहेत की ज्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं नाही आहे किंवा त्यांना अजूनही कॉलेज मिळालेलं नाही. तर त्याकरता महाराष्ट्र राज्य शिक्षण संचालनालयाकडून एक अंतिम वेळापत्रक, म्हणजे आता ही शेवटची संधी त्यांच्याकरता आहे, तर एक अंतिम वेळापत्रक प्रकाशित करण्यात आलेलं आहे. तर त्यामध्ये दिनांक 22 ऑगस्ट 2025 रात्री 8 वाजतापासून ते 23 ऑगस्ट 2025पर्यंत, म्हणजेच संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ज्या कनिष्ठ महाविद्यालयांची नोंदणी झाली नाही तर ते कनिष्ठ महाविद्यालय आपली नोंदणी करू शकतील. त्यासोबतच जर वाढीव जागा जर मिळाल्या असतील तर त्या वाढीव जागांची ती कनिष्ठ महाविद्यालय नोंदणी करू शकतील. त्याचप्रमाणे ज्या कनिष्ठ महाविद्यालयांना आपला व्यवस्थापन कोटा किंवा अल्पसंख्याक कोटा प्रत्यार्पित करायचं म्हणजे सरेंडर करायचं आहे, ते स्वेच्छेने आहे, तर ते आपला कोटा सरेंडर करू शकतील. अशा प्रकारे दिनांक 22 ऑगस्ट 2025 रात्रीला 8 वाजतापासून ते दुसऱ्या दिवशी 23 ऑगस्ट 2025 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ही कार्यवाही संबंधित कनिष्ठ महाविद्यालयांना करायची आहे. म्हणजे ज्या कनिष्ठ महाविद्यालयांना नोंदणी करायची असेल त्यांनी नोंदणी करायची. ज्यांना वाढीव जागा मंजुरात मिळाली असेल त्यांनी आपल्या वाढीव जागांची नोंद पोर्टलवर करायची आहे. त्याचप्रमाणे ज्यांना कोटा सरेंडर करायचा आहे, व्यवस्थापन म्हणजेच मॅनेजमेंट कोटा, अल्पसंख्याक म्हणजेच मायनॉरिटी कोटा ज्यांना सरेंडर करायचा आहे ते सरेंडर करू शकतील. हे सगळं ऐच्छिक आहे. तर अशा प्रकारे 22 आणि 23 तारखेला ही प्रक्रिया पार पडल्यानंतर 25 तारखेला म्हणजेच 25 ऑगस्ट 2025ला संध्याकाळी 6 वाजता रिक्त जागा प्रदर्शित केल्या जातील. त्यानंतर 26 ऑगस्ट 2025 सकाळी 8 वाजतापासून ते 27 ऑगस्ट 2025 सायंकाळी 6:30 वाजेपर्यंत एक महत्त्वाची प्रक्रिया आता या अंतिम विशेष फेरीमध्ये सर्वांनी काळजीपूर्वक करायची आहे. ते म्हणजे 26 ऑगस्ट 2025 सकाळी 8 वाजतापासून प्रवेशासाठी नवीन विद्यार्थी नोंदणी तसेच राज्य मंडळाच्या पुरवणी परीक्षा उत्तीर्ण ATKT विद्यार्थ्यांसाठी व भाग 1 मध्ये दुरुस्ती करणे, तसेच अर्ज भाग 2 भरणे. म्हणजे ज्यांची आतापर्यंतही नोंदणी झाली नाही असे विद्यार्थी आता नोंदणी करू शकतील 26 ऑगस्ट 2025 सकाळी 8 वाजतापासून. त्याचप्रमाणे ATKT प्राप्त विद्यार्थी जे आहेत ते जर उत्तीर्ण झाले असतील किंवा त्यांना ATKT सवलत मिळाली असेल तर असे विद्यार्थीसुद्धा आपली नोंदणी करू शकतील. त्याचप्रमाणे भाग 1 मध्ये जर दुरुस्ती करायची असेल तर भाग 1 मध्ये ते दुरुस्ती करू शकतील. त्याचप्रमाणे भाग 2 जो आहे, ज्याच्यामध्ये आपण पसंतीक्रम भरत असतो, तर ते पसंतीक्रम सुद्धा 26 ऑगस्ट 2025 सकाळी 8 वाजतापासून नोंदवता येतील. दुसरं असं की विद्यार्थी त्यांच्या प्राधान्यक्रमाच्या यादीत किमान 1 ते कमाल 10 उच्च माध्यमिक विद्यालयांचा समावेश करू शकतात. आपणाला माहिती आहे की 10 प्रिफरन्सेस, 10 कॉलेजेसची नाव आपण टाकू शकतो. त्यानंतर या फेरीत प्रवाह व पसंतीक्रम अद्ययावत करण्याची सुविधा उपलब्ध आहे. म्हणजेच मागच्या वेळेला जे आपण मागच्या राऊंडमध्ये जे काही पसंतीक्रम दिले असतील तर ते तसेच ठेवायचे असतील तर तसेही ठेवू शकतो किंवा त्यामध्ये जर आपल्याला दुरुस्ती करायची असेल तर आपण करू शकतो. ही प्रक्रिया 26 ऑगस्ट 2025 सकाळी 8 वाजतापासून ते 27 ऑगस्ट 2025 सायंकाळी 6:30 वाजेपर्यंत करायची आहे. त्यासोबतच कोटामध्ये ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन्स करायचे असतील त्याकरता प्रवेशासाठी कोट्याअंतर्गत नवीन विद्यार्थी नोंदणी व भाग 1 मध्ये दुरुस्ती करणे, तसेच अर्ज भाग 2 भरणे. म्हणजे ज्यांना अल्पसंख्याक कोटा किंवा व्यवस्थापन कोटामध्ये ॲडमिशन घ्यायची आहे त्यांना जर नोंदणी करायची राहिली असेल तर ते नोंदणी करू शकतील किंवा भाग 1 मध्ये दुरुस्ती करायची असेल तर ती करू शकतील. तसंच भाग 2 हा सुद्धा ते भरू शकतील. विद्यार्थ्यांनी अल्पसंख्याक आणि व्यवस्थापन कोटा प्रवेशासाठी पसंती ऑनलाईन नोंदविणे व लॉक करणे. तर अशा प्रकारे ज्यांना अल्पसंख्याक किंवा व्यवस्थापन कोट्यामधून ॲडमिशन करायची आहे तर त्यांनी आपले पसंतीक्रम द्यायचे आहे आणि त्यानंतर लॉक करायचा आहे. विशेष फेरीमध्ये कोटा अंतर्गत प्रवेशासाठी कोटा पसंती अर्ज पुन्हा लॉक करणे आवश्यक आहे. म्हणजे कॅप राऊंड, कॅपचा फॉर्म तर आपण भरतोच, पण ज्यांना कोटा अंतर्गत ॲडमिशन करायची आहे तर कोट्याची टॅबसुद्धा त्यांना भरायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं असं की सर्व माहिती भरल्यानंतर टाईमलाईन लॉगमध्ये जाऊन सेल्फ व्हेरीफाईड अर्ज झालेला आहे की नाही, पार्ट 1 लॉक झालेला आहे की नाही, पार्ट 2 लॉक झालेला आहे की नाही, आणि जर आपण एखाद्या कोट्याअंतर्गत म्हणजे अल्पसंख्याक कोटा किंवा व्यवस्थापन कोटा अंतर्गत जर अर्ज भरत असू तर तो अर्ज लॉक केला आहे की नाही, म्हणजे तो कोटासुद्धा लॉक केला आहे की नाही, हे सगळं तपासून घ्यायचं. कारण आता ही अंतिम फेरी आहे, ही शेवटची संधी आहे विद्यार्थ्यांकरता आणि म्हणून प्रत्येकाने self verified, part 1 lock, part 2 lock आणि कोटा लॉक झालेला आहे की नाही हे टाईमलाईन लॉगमध्ये बघणं अत्यंत गरजेचं आहे. जर अर्ज लॉक केला गेला नाही तर त्या विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळणार नाही, तो प्रवेशापासून वंचित राहू शकतो.
त्यानंतर 29 ऑगस्ट 2025 सकाळी 8 वाजता, म्हणजे 26 आणि 27 या दोन तारखांना आपल्याला नोंदणी करता येईल, भाग 1मध्ये दुरुस्ती करता येईल, भाग 2 भरता येईल. ही कार्यवाही 27 ऑगस्ट 2025 सायंकाळी 6:30 वाजता संपल्यानंतर 29 ऑगस्ट 2025 सकाळी 8 वाजता विशेष फेरीसाठी अलॉटमेंट पोर्टलवर जाहीर करणे, स्टुडंट आणि कॉलेज लॉग इनमध्ये तपशील दर्शविणे, विद्यार्थ्यांना SMSद्वारे संदेश पाठविणे, display of cut off list for the admission round. तर अशा प्रकारे विद्यार्थी आपल्या लॉग इनमध्ये जाऊन 29 तारखेला सकाळी 8 वाजता बघू शकतील की आपल्याला कोणतं कॉलेज प्रवेशाकरता मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे कॉलेज जे आहे ते कॉलेजसुद्धा आपल्या लॉग इनमध्ये जाऊन आपल्याला किती विद्यार्थी मिळाले आहेत, त्यांची नाव वगैरे सर्व माहिती ही बघू शकतील आणि कट ऑफ लिस्टसुद्धा आपल्याला दिसेल. त्यासोबतच कोटा अंतर्गत जे प्रवेश घेत आहेत त्या कोटा अंतर्गत अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांची यादी विद्यालयांच्या लॉग इनमध्ये दर्शविल्या जाईल. त्याचप्रमाणे महाविद्यालयाचा जो लॉग इन आहे तर तिथे सुद्धा कोट्यामध्ये किती विद्यार्थी मिळाले ते दिसेल आणि महाविद्यालयांनी प्रवेशासाठी कोटा गुणवत्ता यादी किंवा निवड यादी दर्शनी भागात प्रसिद्ध करणे, म्हणजे 3 जागा असतील आणि 5 विद्यार्थी जर असतील तर त्याचे गुणवत्ता यादी ठरवणे आणि ती आपल्या दर्शनी भागामध्ये लावणे कॉलेजमध्ये. त्यानंतर 29 ऑगस्ट 2025 सकाळी 10 वाजतापासून ते 30 ऑगस्ट 2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत, लक्षात घ्या, इथे आपले प्रवेश निश्चित होणार आहेत. कधीपासून? तर 29 ऑगस्ट 2025 सकाळी 10 वाजतापासून ते 30 ऑगस्ट 2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत विद्यार्थ्यांनी आपल्याला मिळालेल्या विद्यालयात जाऊन आपला प्रवेश निश्चित करणे. म्हणजे आपल्या लॉग इनमध्ये कोणतं कॉलेज, कोणतं महाविद्यालय, कोणतं कनिष्ठ महाविद्यालय किंवा उच्च माध्यमिक विद्यालय आपल्याला मिळालेलं आहे तपासून घ्यायचं. आणि त्यानंतर प्रोसीड फॉर ॲडमिशन he G tab आहे आपल्या विद्यार्थ्याच्या लॉग इनमध्ये तर ती प्रेस करायची आणि अशा प्रकारे विद्यालयाला प्रवेशाकरता अनुमती देणं आवश्यक आहे. Students to check their login for allotment details, upload remain documents and proceed with admission to the allotted junior college. तर अशा प्रकारे प्रवेशासाठी जे कॉलेज मिळालेलं आहे त्या कॉलेजला ॲडमिशन घेण्याकरता आपल्याला परमिशन द्यावी लागते आणि ते काम आपल्याला आपल्या लॉग इनमध्ये प्रोसीड फॉर ॲडमिशन हे टॅब प्रेस करून विद्यार्थ्याला करावं लागतं. कॉलेजच्या बाबतीत म्हटलं तर कॉलेजकडे admit, reject, cancel by junior college अशा प्रकारच्या 3 टॅब उपलब्ध होतील. तर कॉलेजला सर्वप्रथम डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे, डॉक्युमेंट्स व्यवस्थित आहेत की नाही, त्या विद्यार्थ्याचेच आहेत की नाही हे चेक करायचं आहे. त्यांनी आणलेले जे डॉक्युमेंट्स आहेत ते चेक करायचे आहेत आणि सगळं जर व्यवस्थित असेल तर कॉलेजने त्या विद्यार्थ्याला ॲडमिट करून घ्यायचं आहे. जर डॉक्युमेंट्समध्ये जर काही फेरफार असेल तर अशा प्रसंगी ती ॲडमिशन रिजेक्ट करायची आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन रद्द करण्याकरता अर्ज केलेले आहेत तर त्या विद्यार्थ्यांचे प्रवेश रद्द इथे करता येतील. विद्यालयाने आपल्या विद्यालयात प्रवेशासाठी अलॉट झालेल्या विद्यार्थ्यांच्या अर्जातील संपूर्ण तपशील व कागदपत्रांची पडताळणी करून विद्यार्थ्यांचे प्रवेश निश्चित करावेत. विनंतीनुसार झालेले प्रवेश रद्द करता येतील. म्हणजे जे प्रवेश झाले पण विद्यार्थ्यांनी विनंती केली आहे तर त्याचा प्रवेश आपल्याला रद्दसुद्धा करता येईल. कोटा अंतर्गत करावयाची कार्यवाही 29 ऑगस्ट 2025 सकाळी 10 ते 30 ऑगस्ट 2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत विद्यालयांनी प्रवेशासाठी पात्र विद्यार्थ्यांना संपर्क करणे. विद्यालयांनी कोटा अंतर्गत प्रवेशासाठी पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांना त्यांची निवड झालेबाबत व या कालावधीत प्रवेशास येण्याबाबत कळवावे. तर अल्पसंख्याक कोटा, व्यवस्थापन कोटा यामध्ये जे काही पात्र उमेदवार असतील तर त्यांना त्या संबंधित कनिष्ठ महाविद्यालयाने त्या विद्यार्थ्याला फोनवर संपर्क करायचा, त्याला सांगायचं की तुझा नंबर लागलेला आहे. विद्यार्थ्यांनी कोटा अंतर्गत प्रवेश निश्चित करणे, विद्यार्थ्यांनी आपले डॉक्युमेंट्स घेऊन यायचे, सगळी कागदपत्रांची पडताळणी महाविद्यालयांनी करायची आणि त्यानंतर संबंधित विद्यार्थ्याला OTP पाठवायचा आणि अशा प्रकारे तो OTP दाखल करून घेतल्यानंतर विद्यार्थ्याचा प्रवेश निश्चित होईल. संबंधित कोटा अंतर्गत प्रवेशासाठी पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांनी विद्यालयात जाऊन आपला प्रवेश निश्चित करावायचा आहे. विद्यालयांनी पात्र विद्यार्थ्यांचे कोटा अंतर्गत प्रवेश निश्चित करणे. विद्यालयांनी आपल्या विद्यालयात कोटा अंतर्गत प्रवेशासाठी पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांच्या अर्जातील संपूर्ण तपशील व कागदपत्रांची पडताळणी करून विद्यार्थ्यांचे प्रवेश निश्चित करावे. तर अशा प्रकारे हे अंतिम वेळापत्रक आहे, अंतिम विशेष फेरी आहे. तर एकदा पुन्हा मी तुम्हाला रिवाईज करून सांगतो आहे. 22 ऑगस्ट 2025 रात्री 8 ते 23 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत ज्यांनी आतापर्यंतही ज्या कनिष्ठ महाविद्यालयाने नोंदणी केली नसेल त्यांनी नोंदणी करायची किंवा ज्यांना वाढीव प्रवेश क्षमता मंजूर झाली असेल त्यांनी आपल्या वाढीव प्रवेशांची नोंद करायची आहे. त्याचप्रमाणे कनिष्ठ कोटा अंतर्गत कनिष्ठ महाविद्यालयांनी आपले जे कोटा आहेत अल्पसंख्याक आणि व्यवस्थापन कोटा तो जर सरेंडर करायचा असेल तर तो सरेंडर करायचा ही स्वेच्छेने आहे. त्यानंतर 25 ऑगस्ट 2025 सायंकाळी 6 वाजता रिक्त जागा ज्या आहेत प्रत्येक कॉलेजच्या त्या वेबसाईटवर दिसतील. 26 ऑगस्ट 2025 सकाळी 8 वाजतापासून ते 27 ऑगस्ट 2025 सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटापर्यंत विद्यार्थ्यांना जर नोंदणी करायची असेल तर ते नोंदणी करू शकतील. भाग 1 मध्ये बदल करायचा असेल किंवा भाग 1 भरायचा असेल तर तो भरून घ्यायचा, भाग 2 भरून घ्यायचा आणि अशा प्रकारे ज्यांना अल्पसंख्याक किंवा व्यवस्थापन कोटामध्ये ॲडमिशन घ्यायची आहे त्यांनी त्या टॅबमध्ये जाऊन आपली माहिती भरायची आणि टाईमलाईन लॉगमध्ये जाऊन सगळं चेक करायचं की सेल्फ व्हेरीफाईड झालेलं आहे की नाही, पार्ट 1 लॉक झालेला आहे की नाही, पार्ट 2 लॉक झालेला आहे की नाही, ज्यांनी कोटा अंतर्गत माहिती भरलेली आहे तर कोट्याचा सुद्धा आपण लॉक केला आहे की नाही हे सगळं चेक करायचं आहे. आणि त्यानंतर 29 ऑगस्ट 2025ला सकाळी 8 वाजता लॉग इनमध्ये म्हणजेच विद्यार्थ्याच्या लॉग इनमध्ये त्याला कोणतं कॉलेज लागलेलं आहे आणि कॉलेजच्या लॉग इनमध्ये कॉलेजला आपल्याला किती विद्यार्थी मिळालेले आहेत हे दिसून पडेल. त्यानंतर 29 ऑगस्ट 2025 सकाळी 10 वाजतापासून ते 30 ऑगस्ट 2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत विद्यार्थ्यांनी आपल्या लॉग इनमध्ये जाऊन आपलं प्रोसीड फॉर ॲडमिशन, जे कोणतं कनिष्ठ महाविद्यालय आपल्याला मिळालेलं असेल तर प्रोसीड फॉर ॲडमिशन तर ही टॅब प्रेस करायची आहे आणि कॉलेजला अनुमती द्यायची आहे प्रवेशाची. कॉलेजने कागदपत्रांची पडताळणी करून प्रवेश निश्चित करायचे आहेत. त्यासोबतच कोटा अंतर्गत जे विद्यार्थी आहेत तर त्यांची एक यादी तयार करायची आहे आणि ती यादी तयार केल्यानंतर विद्यार्थ्यांना त्यांनी कळवायचं आहे आणि अशा प्रकारे विद्यार्थ्यांना OTP send करायचा आणि तो OTP दाखल करून विद्यार्थ्यांचे कोटा अंतर्गत प्रवेश निश्चित करायचे आहे. तर अशा प्रकारची ही कार्यवाही संबंधित विद्यार्थ्यांना आणि कनिष्ठ महाविद्यालयांना करावयाची आहे. हे अंतिम वेळापत्रक आहे, तेव्हा सर्वांनी सर्व कार्य काळजीपूर्वक करायचं आहे. धन्यवाद.